राष्ट्रीय महामार्गावर मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात दोन ट्रक चालकांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या तत्पर मदतीमुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली.
राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या कुरणखेड परिसरात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कुरणखेड विभागाजवळील पैलपाडा पेट्रोल पंपासमोर शनिवारी मध्यरात्री दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात मूर्तिजापूरकडून अकोल्याच्या दिशेने जाणारा ट्रक आणि समोरून येणारा ट्रक यांच्यात भीषण टक्कर झाली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही ट्रक चालक जागीच ठार झाले. या अपघातानंतर मृतदेह ट्रकच्या केबिनमध्ये अडकले होते, त्यामुळे ओळख पटवणेही कठीण झाले होते. मृतांमध्ये जगजीत सिंग राहणार यवतमाळ आणि देविदास नारायण राहणार जळका भडंग खामगाव यांचा समावेश आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णतः ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकाने मोठ्या कष्टाने ट्रकच्या आत अडकलेले मृतदेह बाहेर काढले आणि एक शून्य तीन तीन रुग्णवाहिकेच्या मदतीने जिल्हा रुग्णालयात पाठवले. काही तासांच्या अथक प्रयत्नांनंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. या बचाव कार्यामध्ये विजय मालटे, शहाबाज शहा, उमेश मालटे, अक्षय मोरे, रणजित घोगरे, वीरू देशमुख, राम उमाडे आणि जीवरक्षक योगेश विजयकर यांनी मोलाचे सहकार्य केले. या भीषण अपघाताने पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे.